जय भीम मित्रांनो, मी प्रदीप सुरेश मगरे, नवीन अखिल Maharashtra माथाडी वाहतूक आणि जनरल Kamgar संघटनेचा सरचिटणीस. आज एका Dalit कामगारावरती होणारे अत्याचार आणि याच्या संदर्भात आपल्याशी डिस्कशन करायला आलो आहे. मी आपल्याला कळवू इच्छितो की आमच्या संघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंती म्हणजे चौदा एप्रिल चार दोन हजार पंचवीस रोजी RCF व्यवस्थापन यांच्या जातीवादी व्यवस्थापन आणि जातीवादी अध्यक्षाच्या विरोधात आंदोलन करण्याचं नियोजन केलेलं आहे व ठरवलेलं आहे. मी आपल्यास कळवू इच्छितो की सदर जो पेपर आहे हा एक रेल्वे माथाडी मंडळ, शासनाचं वैज्ञानिक मंडळ यांच्याकडून आलेला आदेश आहे. मागील दोन वर्षापासून ह्या Dalit कामगाराला गेटपास देऊन कामाला पाठवण्यासाठी शासनाने आणि मुंबई उच्च न्यायालयाने वारंवार आदेश दिलेले असताना सुद्धा या RCF राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स केंद्रीय सरकार स केंद्रीय सरकारची जी आस्थापना आहे, या आस्थापनेचे जे अध्यक्ष श्री एस सी मुदगेरीकर आणि त्यांच्याचबरोबर काही उच्चवर्णीय जातीभेदी अधिकारी हे वारंवार आमच्या संघटनेला आणि ह्या कामगाराला विरोध करून ह्याला बाहेर ठेवलेलं आहे. मी आपल्याला अधोरेखित करू इच्छितो की कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये काही वर्षापूर्वी स डकेती झाली होती, त्याचबरोबर मुंबईच्या ठिकाणी एक फायरिंग झाली होती. असल्या आरोपींना सुद्धा एका आमदाराच्या बोलण्यावरतून गेटपास देण्यात आला, पण संविधानाने दिलेल्या शासना शासनाच्या वैज्ञानिक मंडळाने दिलेल्या आदेश, मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाला डावलून हे अधिकारी जातीभेदपणाने फक्त जातीच्या आकसापोटी आमच्या लोकांना टार्गेट करून ह्यांना बाहेर ठेवत आहे. त्याचबरोबर टोळी क्रमांक एकशे पंच्याण्णव जी ह्याच टोळीचा भा दगडू ह्याच टोळीचा भाग आहे, ह्या टोळीलाही त्यांनी बाहेर ठेवलेला आहे. सन दोन हजार दोनच्या बऱ्याचपैकी मोठा मागासवर्गीय वर्ग आहे ज्यांना त्यावेळेला एका आमदाराच्याच राजकारण्याने राजकारण करून ह्या कामगारांना बाहेर काढलं आणि आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना कामाला ठेवून पाचशे ते सहाशे ओडिसाचे Kamgar आतमध्ये बेकायदेशीररित्या माथाडी स्वरूपाचं काम करतात. ह्याचाच एक पुरावा म्हणजे मुंबई उच्च <clears throat> Kamgar न्यायालयामध्ये दोन दोन खटले दाखल आहेत ह्या कंपनीच्या विरोधात. या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि जातीभेदपणा चालू आहे. सर्वात मोठा याचा पुरावा म्हणजे ही दोन हजार तेवीसची ऑर्डर आहे. या ऑर्डरीमध्ये मी आपल्याला दाखवू इच्छितो की इथे शासनाने आदेश काढल्याच्या नंतर एका मोठ्या अधिकाऱ्याने, जी एम लेवलच्या अधिकाऱ्याने ह्याच्यावरती लिहिलं होतं की ह्या कामगारांना गेटपास देणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे, तर दगडू आणि टोळी क्रमांक एकशे पंच्याण्णव आहे. असं असताना देखील ह्यातल्या जातीभेदी अध्यक्षाने आणि त्याच्याबरोबर त्याच्या सं त्याच्याच उच्चवर्णीय अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती गदा घालून कामगारांना बाहेर ठेवलंय. पर्यायी कूट कारस्थान करून, षडयंत्र करून ह्या Dalit कामगारांना बाहेर ठेवण्याचं मोठं कटकारस्थान चालू आहे. आम्ही या संदर्भात मागील दोन तीन वर्षापासून उच्च न्यायालयामध्ये, मंडळांमध्ये, Kamgar आयुक्तालयामध्ये विविध ठिकाणी जाऊन दाद मागितली, पण कोणी काही दखल घ्यायला तयार नाही आहे. राजकारण्यांचा हस्तक्षेप असून या जातीभेदींचा हस्तक्षेप असल्यामुळे, दबाव असल्यामुळे, सत्ता यांची असल्यामुळे आज आपले Dalit Kamgar बाहेर आहेत. पर्यायी मी आपणा सर्वांस विनंती करतोय की आपण ह्या आद आंदोलनाला दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते बारा आम्ही आर सी एफच्या बाहेर आंदोलन करणार आहोत आणि हे आंदोलन हे स्पष्टपणे आमच्या Dalit बांधवांना सहकार्य करण्यासाठी आणि आमच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी वाच्यावर वाचा फोडण्यासाठी होणार आहे. ही फक्त सुरुवात आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आर सी व्यवस्थापन सरकारला हेही कळवू इच्छितो की इथून पुढे जर चौदा एप्रिलच्या नंतर माझ्या कामगारांना आतमध्ये अधिकारितरित्या गेटपास देऊन जर आतमध्ये घेतलं नाही तर हे आंदोलन अजून तीव्र करणार आणि ह्याच्यावरती जे काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होईल ह्याला पूर्णपैकी ही जातीवादी व्यवस्थापन आणि एस सी मुदगेरीकर हे आणि हेच कारणीभूत राहतील. जय भीम, जय Maharashtra.